सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेला विषय म्हणजे C C M P course पूर्ण केलेले होमिओपॅथिक डॉक्टर विरुद्ध I M A म्हणजे ॲलोपॅथीचे डॉक्टर. या संदर्भामध्ये थोडंसं नेमकं काय चाललंय आजच्या व्हिडिओत आपण बोलतोय. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. मित्रांनो, अत्यावश्यक उपचार, प्राथमिक उपचार, फार्मॅकोलॉजी, औषधाचे दुष्परिणाम या सगळ्या गोष्टीचं ज्ञान देत होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचा C C M P course शासकीय हॉस्पिटलमध्ये, शासकीय कॉलेजमध्ये करण्यात करण्याचं सांगण्यात आलं आणि त्यानुसार महाराष्ट्रातील जवळजवळ दहा हजार होमिओपॅथिक डॉक्टरांनी C C M P course केला. हा कोर्स झाल्यानंतर त्याच्यानंतर त्यांची नोंदणी एम एम सी म्हणजे महाराष्ट्राचं जे ॲलोपॅथीचं रजिस्टर असतं त्या ठिकाणीच्या नोंदणीसाठीचं परिपत्रक निघालं. त्याच्यानंतर त्याला विरोध झाला. त्याच्यामध्ये काही राजकीय पुढारी यांनी विनाकारण हस्तक्षेप केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बऱ्याच गोष्टी समजल्या नाहीत, क्लिअर झाल्या नाहीत आणि याच्यानंतर मात्र bahubali shah जे की होमिओपॅथिक कौन्सिल महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांनी एक दिवसाचं उपोषण केलं. त्याच्यानंतर शासनाने या गोष्टीवर अभ्यासपूर्वक निर्णय घेतला जाईल असं सांगितलं आणि त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टीचा कायदेविषयक अभ्यास करून शासनाने होमिओपॅथिक डॉक्टरांची रजिस्टर मध्ये म्हणजे एम एम सीच्या रजिस्टरमध्ये नोंद करण्यासाठीच एक नवीन परिपत्रक काढलं आणि ही नोंद चालू होणार आहे सतरा सप्टेंबर पासून. आता ही नोंद चालू होणार म्हणल्यावर याच्याबद्दल परत एम I A यांनी विरोध करण्यास चालू केलं आणि एम I एने परत आणखीन कोर्टामध्ये एक पुरवणी अर्ज सादर करून सुनावणी घेण्यासाठीची मागणी केली. कायदेविषयक लढाई करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, आपली बाजू मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, हे मात्र खरं आहे. महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष कदम यांनी मात्र या गोष्टीबद्दल सांगितलं की महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयाबद्दल खेद खेद वाटतो आणि तसंच हा निर्णय जर कोर्टाची केस पेंडिंग आहे तर हा निर्णय का घेण्यात आला असा प्रश्न डॉक्टर संतोष कदम यांच्याकडनं विचारला जातो. तर याच्याबद्दलचे जे एम एम सीचे ॲडमिनिस्ट्रेटर आहेत डॉक्टर रघवानी यांनी मात्र स्पष्ट नमूद केलं की C C M P course केलेले होमिओपॅथिक डॉक्टर हे ॲलोपॅथीच्या एम बी बी एस डॉक्टरच्या बरोबरीचे नाहीयेत. C C M P कोर्समध्ये त्या डॉक्टरांना जितकं ज्ञान दिलं गेलं तितक्याच ज्ञानापुरते ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करू शकतात आणि ज्यावेळेस त्यांची नोंदणी एम एम सीच्या रजिस्टरमध्ये अठ्ठावीस नंबरवर होणार आहे त्यावेळेस मात्र त्यांना या सगळ्या नियम शर्ती अटी त्यांच्या समोर मांडल्या जातील. त्यांच्याकडून त्या बाबतीत पूर्ण पेपर्स त्यांनी सांगितले, ज्यावेळेस आम्ही हे सगळे परि प्रोसेस चालू करू त्यावेळेस मात्र या सगळ्या गोष्टी होत आणि त्याच्यानंतरची त्यांचं जे नोंदणी होणार आहे ती एम एम सीच्या रजिस्ट्रेशनमध्ये होणार आहे आणि या नियमांचं उल्लंघन जर झालं तर अशा होमिओपॅथिक डॉक्टरांवर नक्कीच कारवाई होणार आहे आणि त्याच्यासाठीची पुढची भूमिका हे मात्र महाराष्ट्रातील होमिओपॅथिक कौन्सिल ठरवणार असं डॉक्टर रघवानी यांनी सांगितलं. हे सगळं चालू असताना म्हणजे ccmp डॉक्टरनी एक ठरलेली प्रॅक्टिस करावी, त्यांना जेवढं शिकवण्यात आलं तेवढी प्रॅक्टिस करावी, हे सगळं चालू असताना मात्र विरोध प्रतिरोध या गोष्टी चालू आहेत. या गोष्टीचा जर बारकाईने अभ्यास केला तर खेड्यापाड्यातील, दुर्गम भागातील, तालुक्याच्या ठिकाणातील, आम्ही स्वतः बऱ्याच ठिकाणी या गोष्टीबद्दल बोललोय, आमच्या वार्ताहरांना सांगितलंय, या ठिकाणी जी सेवा देणारे डॉक्टर आहेत ते एकतर होमिओपॅथिक डॉक्टर आहेत किंवा आयुर्वेदिक डॉक्टर, बाकी बोगस डॉक्टरांचा विषय तर आता नाहीच आहे. पण हेच लोक त्या ठिकाणी सेवा देतात. मग आरोग्य, त्या दुर्मळ भागातील रुग्णांचं आरोग्य विचार विचाराधीन घेणं, त्यांना आरोग्य सेवा पुरवणं हे शासनाचं कर्तव्य आहे. याच्याच बरोबर आणखीन एक भाग येतोय, तो म्हणजे जो कोर्टाचा पुढील आदेश येईल या केसमध्ये, दोन हजार चौदाच्या केसमध्ये, त्याच्यानंतर पंचवीसची केस आणि आता दाखल केलेली सुनावणीसाठीची पुरवणी, जो आदेश येईल तो आदेश मात्र सगळ्यांनाच मान्य असेल. हे सगळं होत राहील, पण खेड्याच्या रुग्णांसाठी जी आरोग्य सेवा द्यायची त्याचं काय? एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आता हा ccmp चा कोर्स पुढे आणखीन कंटिन्यू राहणार आहे का? पुढे जे होमिओपॅथिक डॉक्टर्स पास होऊन डिग्री घेणार आहेत त्यांच्यासाठी पण हा कोर्स कंटिन्यू राहणार आहे का, की हा थांबणार आहे? आता जे महाविद्यालयामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर शिकतायत, शिक्षण घेत आहेत, जे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी आहेत, नेमकं त्यांचं पुढं काय? त्यांना ॲलोपॅथी करता येणार आहे की त्यांना होमिओपॅथीच करावी लागणार आहे? असे प्रश्न मात्र अनेक विद्यार्थी आमच्या बरोबर आमच्याकडे विचारतायत. त्याच्याच बरोबर आणखीन एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी की होमिओपॅथिक डॉक्टरांकडनं बोलली जाते आणि ॲलोपॅथिक डॉक्टरांकडनं पण मानली जाते की जर होमिओपॅथीची उपचार पद्धती एक सक्षम उपचार पद्धती आहे तर शासन दरबारी या उपचार पद्धतीला पुढे नेण्यासाठी उपाययोजना होणं गरजेचं आहे. अगदी बरोबर आहे. भारताचा जर विचार केला तर अनेक राज्यामध्ये होमिओपॅथीचे स्वतंत्र शासकीय महाविद्यालय आहेत, होमिओपॅथीचे स्वतंत्र दवाखाने आहेत, होमिओपॅथी हॉस्पिटलमध्ये वापरली जाते गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये. हे सगळं असताना महाराष्ट्रामध्ये फक्त एक होमिओपॅथीचं मेडिकल कॉलेज शासकीय जे की जळगावला आहे. याच्याच बरोबर होमिओपॅथीच्या डॉक्टरांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पी एच सी मध्ये अपॉइंटमेंट पण दिली जाते, पण त्या ठिकाणी खरंच होमिओपॅथीची प्रॅक्टिस होते का? होमिओपॅथीसाठीचा एक वेगळा एखादा वार्ड प्रत्येक जिल्हा रुग्णालयात का नाही ठेवला जात? होमिओपॅथीचे शासन दरबारी विविध कॅम्प का नाही घेतले जात? होमिओपॅथीची जागृती करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडनं का नाही प्रयत्न केले जात? हा मात्र प्रश्न अनुत्तरित राहतो. कारण की हे जर सगळं केलं, शासन दरबारी होमिओपॅथीसाठीची जर जागृती केली तर मात्र नक्कीच हे आता जे नवीन बनत असलेले होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत, होमिओपॅथिक विद्यार्थी जे आता प्रथम वर्षाला त्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे, ते विद्यार्थी मात्र होमिओपॅथिक करण्यासाठी त्यांना एक प्रोत्साहन मिळेल. आणि या दृष्टीने दोन गोष्टी, एक तर दोन गोष्टी एकदाच साधल्या जातील. महत्वाची गोष्ट म्हणजे ॲलोपॅथी करायची की नाही हा प्रश्न फार कमी होईल आणि होमिओपॅथीचा प्रसार आणि प्रचार नक्कीच वाढेल. आणि याच विषयाबरोबर आणखीन एक विषय येतो, खेडा खेडेपाडे दुर्गम भागातील ग्रामीण रुग्ण यांना आरोग्य सेवा देण्यासाठी कुठंतरी शासन किंवा हे जे एम बी बी एसचे डॉक्टर आहेत हे कुठंतरी त्या ठिकाणी जात नाहीयेत आणि त्याच्यामुळं मात्र त्यांच्यासमोर एकच पर्याय, त्यांच्या गावात जे डॉक्टर आहेत मग ते होमिओपॅथीचे असो किंवा आयुर्वेदिकचे असो, त्यांच्याकडं उपचार घेणं. आणि आमच्याबरोबर बोलताना ज्यांनी पंचवीस तीस वर्षापासून प्रॅक्टिस केली आहे, होमिओपॅथी असताना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस केली, त्यांच्या पहिल्या पिढीने प्रॅक्टिस केली, त्यांचं मात्र स्पष्ट म्हणणं आहे की अशा प्रकारचे म्हणजे दुष्परिणाम किंवा एखाद्या रुग्णाला नुकसान असं मात्र आमच्या निदर्शनास कधीही आलं नाही. बघूया आता हे जे नियम अटी ccmp वाल्यांसाठी लागू करणार आहेत त्या नियम अटीच्या आधारे सतरा तारखेपासून नोंदणी होणार आहे. त्याच्यानंतर अठरा तारखेला म्हणजे पुढच्याच दिवशी मात्र I M A एक दिवसाचं स्ट्राईक करणार आहे, एक दिवसाचं बंद करणार आहे. त्याचा पण महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होईल असं दिसतंय. आणि या सगळ्या गोष्टीचा आधार घेत त्यांनी जे दाखल केलेली पुरवणी सुनावणीसाठीची पुरवणी रीट आहे किंवा पुरवणी पेपर आहे, त्या पेपरच्या आधारे पण नेमकं कोर्ट काय निर्णय घेतं हे होईल. पण मात्र होमिओपॅथिक डॉक्टरांच्या भल्यासाठीचे विचार करणं आणि ccmp डॉक्टरांना जेवढं ज्ञान दिलंय तेवढ्या पुरतंच मर्यादित ठेवून प्रॅक्टिस करायला सांगणं, ह्या दोन्ही गोष्टी मात्र महाराष्ट्राच्या हिताच्याच असतील.